इकडे
इकडे.
ही मुलगी मालेगावची. तू काय शिकली?
BE in Artificial Intelligence and Data Science.
म्हणजे BE म्हणजे इंजिनियर आहे या विषयात आहे. आणि तुला दहावीला मार्क किती होते?
दहावीला 97.20%.
97. बारावी?
बारावीला 86%.
आणि आता?
आत्ता इंजिनिअरिंगला 9.34 CGPA out of 10.
तुमच्या मालेगावची मुलगी. हे बरं वाटतं की आपल्या भागातल्या. आणि वडील काय करतात?
वडील रोजंदारी करतात.
हे सामान्य कुटुंबात. तर आज या आणि ही शिकली इथंच आपल्या ह्या
हां, शारदानगर आणि VPमध्येच पूर्ण शिक्षण झालं.
विद्याप्रतिष्ठान आणि शारदानगर. तर आता ही अमेरिकेत झाली. तिथं आहे.
Masters in Data Science and Analytics USमध्ये, Columbia University of Missouri.
आणि वडील रोजंदारी करणारे, त्यांच्या घरातली मालेगावची मुलगी, तिचा समज रेकॉर्ड तिने आता सांगितलं आणि आता अमेरिकेत चाललेली आहे. हे सगळं आपण इथं उभं केलं त्याचे परिणाम आहेत. तर आता ही शिकली, त्या दोन्ही संस्था आपण उभ्या केली.
साहेब, PDC bank त्या दिवशी 11:30पर्यंत उघडी होती असा आरोप रंजन तावरे यांनी केला आहे. एकंदरीत त्यांनी आचारसंहिता भंग झाल्याचा तक्रार देखील दाखल केली.
की लोकसभेची निवडणूक जेव्हा झाली त्या वेळेला अशीच बँक ही रात्री 12 का 2 वाजता उघडली.